दुसरा बार चालू आहे. फॉलो मी, कमा. तर हे आमचं घर आहे, घराचा परिसर आहे. म्हणजे तुम्ही तुमची गाडी आली रोडनं काही तर तुमची गाडी लागते, हे गेट बंद करा आणि निवांत झोपा मस्त. कोणाचं काही टेन्शन नाही, मस्त कोणी काही म्हणणार नाही. रोड इथपर्यंत एंड आहे. आणि इकडे घर पहा आता, इकडे विहीर आहे,
हे इकडे विहीर आहे. तुम्हाला पाण्याचं अजिबात टेन्शन नाही, नो टेन्शन. नळ आला आहे, फक्त पाईपलाईन चालू व्हायची आहे.
पाण्याचं टेन्शन.
नळ तिथं हे घेतला आहे, पाहू पाहू शकता तुम्ही.
आणि इकडून आहे हे बघ, इकडून हे बी, इकडून पण खुली जागा आहे मस्त, इथे तुम्ही बसू शकता. हे बा इकडे आहे, हे बा ये बा इकडे ये ना, ये ना पटकन इकडे ये ना, चल ना.
काय तुमच्या मागं मागं फिरू मी, मागं मागं फिरायला तर.
तर इथं तुम्ही बसू शकता. समजा आता बस बस पटकन, समजा बसायचं मन झालं, हे बा असं तुम्ही मस्त बायकोच्या गळ्यात हात टाकून बसू शकता निवांत.
<laughs>
असं कधी वाटलं का मस्त पपईचं झाड आहे.
तिकडे दोन रूमा निघते, तर इकडे बी दोन दोन तीन रूमाची जागा आहे. तिथपर्यंत आहे आपली जागा, त्या टिनापर्यंत दिसते ना तुम्हाला? त्या टिनापर्यंत जिथपर्यंत तुमची नजर जाते तिथपर्यंत आपलीच जागा आहे.
तर आता तुम्ही हे पाहिलं, तर आता इकडून चला, या इकडे, या या
आता आता दाखवतो तुम्हाला घराचा फ्रंट. हां, आपण जसं हॉलमध्ये जातो ना, आपण जसं हॉलमध्ये जातो तो समोरचा दरवाजा या,
या,
हे आहे आपलं बिंद्राबन.
तुळशी बिंद्राबन
हां,
या. हातपाय धुवायला पाणी दे त्याला.
आता चप्पल काढू द्या म्हणजे.
हातपाय तुम्हाला हातपाय धुवायला पाणी पाहिजे काय? हातपाय धुवा. हे टाईल बसवली, हे बघ पूर्ण काम झालं आहे. हा आहे घराचा पोर्च, हा घराचा पोर्च आहे,
हाय पोर, इथं आहे मस्तपैकी बंगई. आपण असं पहिले असं झुलू शकतो.
बोलू शकता मस्त.